संध्याकाळच्या वेळी घरामध्ये जे होतं ते अण्णांनी खाल्लं आणि झोपी गेले. ते झोपल्यानंतर रात्रीच्या अकरा वाजता माझे मामा दहा पंधरा माणसं घेऊन त्यांच्या दरवाजामध्ये आले आणि दरवाजा वाजवला. दरवाजाचा आवाज अण्णांनी ऐकला. झोपेतून उठले, दरवाजा उघडला, बघतात तर काय, समोर बाळू मामा उभे आहेत. अरे बाळू मामा एक साधारण धनगर नाही, ते एक संत पुरुष आहेत, देव पुरुष आहेत, हे अण्णांना माहिती होत. म्हणून अण्णांनी नम्रतेने नमस्कार केला आणि आतमध्ये घेऊन गेले. मामा आणि जी दहा पंधरा मंडळी होती ती भुकेलेली होती. अण्णांना सांगितलं भूक लागली, पण अण्णा म्हणतात की स्वयंपाक बनवलेला नाही, घरी कुणी नाही आणि स्वयंपाक मला बनवताही येत नाही, पण मी तुम्हाला सगळा शिदा देतो, तुमच्यापैकी कुणाला स्वयंपाक जमत असेल तर करा आणि पोट भरून खा. आता मामांच्या बरोबर जी मंडळी होती त्या मंडळीपैकी काही जणांना स्वयंपाक येत होता. मग अण्णांनी शिदा दिला, त्यांनी स्वयंपाक केला आणि मध्यरात्रीच्या वेळी ही सगळी मंडळी जेवून तृप्त होऊन झोपली. झोपल्यानंतर पहाटेच्या वेळी उठली, प्रातविधी उरकला, चहा घेतला आणि सगळी मंडळी जायला निघाली. माई बापा हो, हा जो भगवंत आहे ना तो कुणाचं फुकट खात नाही आणि कुणाची सेवा फुकट करूनही घेत नाही. त्याला त्याचं फळ तो भगवंत नक्कीच देत असतो. मामा आणि ही मंडळी जायला निघाली, पण जाताना माझ्या मामांनी या अण्णांना आशीर्वाद दिला आणि आशीर्वाद देत असताना माझे मामा म्हणतात की आजपासून तुमच्या घराचे दारिद्र्य संपलं, इथून पुढे तुमच्या घरामध्ये सुख संपत्ती आणि समाधान नांदल्याशिवाय राहणार नाही. आणि मामांच्या कृपेनं त्यांच्या घरामध्ये सुख संपत्ती समृद्धी आली. माई बापा, असा हा कृपाळू भगवंत आहे जो आपल्या भक्तावर नेहमी कृपेचा वर्षाव करत असतो. विठ्ठल.
बापू शिंगारे हे माझ्या मामांचे अगदी जवळचे भक्त होते, अगदी जवळचे. त्यांचं आणि मामाचं एक जिव्हाळ्याचं नातं तयार झालं होतं. त्यामुळं मामा वारंवार त्यांच्या गावाला जायचे. हे जे बापू शिंगारे होते ते वारंवार मामांच्या समवेत राहायचे, मामांबरोबर प्रत्येक ठिकाणी जायचे. मग एकदा मामा हे बापू शिंगारे, विठू पाटील आणि काही भक्त मंडळी पट्टण कडोलीला गेली होती. तिथली यात्रा उरकली आणि सगळी मंडळी पंढरपुरामध्ये माझ्या पांडुरंगाच्या दर्शनाला आली. अरे पांडुरंगाच्या दर्शनाला ही सगळी मंडळी गेली. जणू काय त्या ठिकाणी हरी आणि हराची भेट झाली. आणि ज्यावेळी हरी आणि हराची भेट होत असते त्या आनंदाचं वर्णन हे अवर्णनीय असतं माई बाप. त्याचं वर्णन तुम्ही आम्ही करू शकत नाही. तो आनंद, तो क्षण हो वेगळाच असतो माई बाप. त्या ठिकाणी हरी आणि हराची भेट झाली, माझ्या मामांची पांडुरंगाची भेट झाली. त्या रात्री मामांनी आणि भक्त मंडळींनी त्याच ठिकाणी मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी ही मंडळी उठली. यांना कोल्हापूरला देवीच्या दर्शनाला जायचं. मिरज पर्यंत आले. रेल्वेची तिकीट काढून मिरज पर्यंत आले. तिथून पुढे त्यांना कोल्हापूरला जायचं होतं. दुसऱ्या गाडीमध्ये बसायचं होतं. आता रेल्वेत बसण्याच्या पूर्वी तिकीट काढावी लागतात. मामान ही भक्त मंडळी तिकीट काढणार इतक्यात रेल्वे आली, लोकांची गर्दी झाली आणि या गर्दीमुळे गाडीत आपल्याला जागा मिळणार नाही म्हणून तिकीट न काढताच ही मंडळी गाडीमध्ये जाऊन बसली. आता तिकीट न काढता गाडीत बसल्यावर काय होतं हे सगळ्यांना माहिती आहे ना, अर्ध्या रस्त्यामध्ये उतरावं लागतं. आता ही मंडळी बिना तिकिटाची गाडीमध्ये बसली होती, तिकीट काढायचं विसरून गेली. गाडी चालू झाली. काही वेळामध्ये त्या ठिकाणी तिकीट चेकर आला, तिकीट तपासणारा आला आणि या सगळ्यांना तिकीट मागू लागला. Ticket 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 ticket, सगळ्यांना तिकीट मागू लागले. पण त्यानं तिकीट मागितल्यानंतर मात्र सगळ्यांनी आपल्या तोंडामध्ये बोटे घातली. सगळेजण माझ्या मामांकडे बघू लागले.
कारण यांनी तर तिकीट काढली नव्हती. तिकीट चेकर तर तिकीट मागत होता. हे सगळेजण मामांकडे बघत होते. त्या तिकीट चेकरला वाटलं की सगळी तिकीट मामांजवळ आहेत, म्हणून तो माझ्या मामांच्या जवळ गेला. पण तिकीट मामांच्या जवळ होती का? नव्हती. हे सगळ्यांना माहिती होतं. सगळेजण तोंडात बोट घालून मामाकडे बघून मामाला काय म्हणत होते की मामा, नजरेतून दर्शवत होते की मामा आपण तिकीट काढायचं विसरून गेलोय आणि असंच गाडीत बसलोय, आता हा तिकीट चेक करायला आलाय, आता करायचं काय? पण ज्या भगवंताला ती सगळी मंडळी बोलत होती ना, तो भगवंत त्यांच्याच रक्षणासाठी त्यांच्या बरोबर होता माई बापा. कारण हा आमच्या भक्ताचं अखंड रक्षण करीत असतो. मामांजवळ तिकीट नाही ते सगळ्याला माहिती होतं. पण ज्यावेळी तो तिकीट चेकर माझ्या मामांच्या जवळ गेला, तिकीट मागितलं, त्यावेळी मामाने आपल्या खिशामध्ये हात घातला आणि सगळ्यांची तिकीट काढून दिली. अरे कुठून आली तिकीट? जगाच्या बापाच्या मनात आल्यावर काही अवघड नाही, तो काही करू शकतो माई बापा. तिकीट नव्हती पण काढून दाखवली. सगळ्याला आनंद झाला, आश्चर्य वाटलं, मामांच्या सामर्थ्याची जाणीवही झाली. बर, हाच प्रवास करत असताना आणखी एक गोष्ट घडली होती की ज्यावेळी ही गाडी रुकडीच्या स्टेशनवर थांबली होती ना, त्यावेळी गाडीमधली काही माणसं उतरली होती, ती गाडीत चढायची राहिली होती. लक्ष्मीबाई शिंगारे, भिकू शिंगारे आणि दोन मुलं, अशी काही माणसं गाडीमध्ये चढायची राहिली होती. मामांनी गाडीत नजर टाकली, त्यावेळी लक्षात आलं की काही मंडळी स्टेशनवर राहिलेले. गाडी तिथून पुढे एक किलोमीटरच्या अंतरावर आली होती. ती जी माणसं होती ती गाडीच्या मागं पळताना माझ्या मामांना दिसत होती. अरे आपल्याच भक्तापैकी कुणीतरी राहिलंय, विसरलंय, गाडीच्या मागं पळतंय, देवाने जाणलं आणि बसल्या ठिकाणाहून मामांनी त्या गाडीला आज्ञा केली, थांब. काय आश्चर्य माई बाप, रेल्वे आयाची जाग्यावर थांबली. अरे निर्जीव वस्तू आहे सुद्धा ज्याची आज्ञा चालते ना, तो भगवंत तुमच्या आमच्या समोर आमच्या उद्धारासाठी अवतीर्ण झालेला आहे.
रेल्वे थांबली, ती माणसं आली, गाडीत बसली आणि सगळेजण कोल्हापूरला गेले. तिथं गेल्यानंतर कोल्हापूरच्या देवीच्या मंदिरामध्ये दर्शनाला सगळेजण गेले. मामा मंदिरात गेले, तोपर्यंत एक म्हातारी, एक वृद्ध महिला मामांच्या समोर आली. ती वृद्ध महिला म्हणजे साधारण स्त्री नव्हती. प्रत्यक्षात देवीनं दर्शन माझ्या मामांना दिलं होतं. मामांनी तिला साडी चोळीचा आहेर केला, दर्शन घेतलं. त्यावेळी मामांच्या बरोबर हे बापू शिनगारे आणि विठू पाटील होते. ते मामांना म्हणाले की मामा, तुम्ही हिला साडी चोळीचा आहेर केला, ठीक आहे, पण ही म्हातारी कोण होती? ही वृद्ध महिला कोण होती? मामा म्हणतात, लेकानो, ही साधारण स्त्री नव्हती, मग कोण होती? ऐ गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते, गिरिवर वंद्य शिरोदिनी वासिनी विष्णुविलासिनी जिष्णुनुते, भगवती हे सिटी कंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्य कपर्दिनी शैलसुते. बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या नावाने.